नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. मी 13-14 तारखेला कोर्स ठेवला आहे. हा कोर्स ठाण्याला आहे. शनिवार रविवार 2 दिवस आहे. स्टेशनजवळ आहे, ऑफलाईन आहे. कोणाला जर कोर्सची चौकशी करायची असेल तर मोबाईल नंबर 9699615507, 9699615507 या नंबरवर तुम्ही कोर्ससाठी चौकशी करू शकता. काल एक कमेंट होती की तुम्ही परिणाम झाला म्हणून सांगताय, तर तो परिणाम कोणता, चांगल्या बाजूचा की वाईट बाजूचा हे समजत नाही. आता समजा डिपॉझिट्स कमी झालेत, ॲडव्हान्सेस कमी झालेत, गाड्या परत बोलवल्या आहेत, औषधं परत मागवली आहेत. जेव्हा वाईट बातमी असेल तेव्हा तो वाईट परिणाम आहे आणि चांगली बातमी असेल तर तो चांगला परिणाम आहे असं गृहीत धरा. आज थोडंसं मार्केट निगेटिव्ह साईडकडे झुकलेलं आहे. सुरुवातीला मार्केट डाऊन असेल किंवा मंदीत असेल आणि नंतर कदाचित खरेदी होईल आणि मग मार्केट तेजीत जाईल. पण साधारणपणे सुरुवातीला 200 ते 250 पॉईंट सेन्सेक्स मंदीत असेल असं वाटतंय. अर्थात ते माझं मत आहे, कारण आकडेवारी सगळी बदलली आहे आज, त्यामुळे मार्केट मंदीत जाईल असं वाटतंय. म्हणजे फॉरेन इन्व्हेस्टर्सची विक्री आहे 522 कोटींची. त्याचबरोबरीने डॉलर इंडेक्स, बॉन्ड यील्ड हे सगळे आकडे भारताच्या विरोधात आहेत. क्रूड 88च्या जवळपास पोचलाय, म्हणजे 87.74, बॉन्ड यील्ड 4.30, डॉलर इंडेक्स 105.02. ही सगळी आकडेवारी चांगली आलेली नाही आहे. मेक्सिकोच्या ऑइल फील्डमध्ये उत्पादन बंद झालं आहे, त्यामुळे क्रूडचे दर वाढले. मॅन्युफॅक्चरिंग डेटा जो आहे तो मॅन्युफॅक्चरिंग डेटा फेब्रुवारीमध्ये 47.8 होता. यावेळेला हा अमेरिकेचा डेटा 50.3 आलाय. 18 महिन्यानंतर हा डेटा एवढा स्ट्रॉंग झालाय. त्यामुळे जूनमध्ये रेट कट होतो का हा रेट कट पुढे ढकलला जातो याची त्या लोकांना शंका येते. पण दिसतंय असं, ही जी आकडेवारी मॅन्युफॅक्चरिंग डेटाची दिली आहे ती इन्स्टिट्यूट ऑफ सप्लाय मॅनेजमेंटनी दिली आहे. किमती जास्त होत आहेत, रोजगार कमी होतोय आणि मॅन्युफॅक्चरिंग वाढत आहे. सोनं वाढत असलं की सोनं एखाद्या संकटाची चाहूल देत असतं, तसं सोनं तुफान वाढून राहिलंय. सगळे ETF, सगळी सरकारं, सगळ्या सेंट्रल बँका सोनं खरेदी करतायत, त्यामुळे सोन्याचा भाव खूप वाढतोय. तर ही सगळी स्थिती आपल्या विरोधात जाणारी आहे. त्यामुळे मार्केट आज सुरुवातीला तरी पडेल अशी एक शक्यता वाटते आहे. फक्त भारताच्या दृष्टीने याच्यामध्ये चांगलं म्हणजे GST collection जे आहे ते 1.78 लाख कोटी एवढं GST collection झालंय आणि PCR हा 1.18वरून 1.07 एवढा आलाय. आज ज्या काही बातम्या आहेत त्याच्यामध्ये व्होडाफोनची बैठक आहे, एक्स्ट्रॉर्डिनरी जनरल मीटिंग आहे. याच्यामध्ये 20,000 कोटी फंड गोळा करणार आहेत, तर त्याच्याबद्दलचा विचार करण्यासाठी एक्स्ट्रॉर्डिनरी जनरल मीटिंग म्हणजेच EGM आहे. AB fashion, Madhura fashion हा बिझनेस ते वेगळा काढणार आहेत, त्याचं स्वतंत्र लिस्टेड एंटिटी करणार आणि AB फॅशनकडे रिटेल, इथनिक, लक्झरी आणि डिजिटल ब्रँड या गोष्टी AB फॅशनकडे राहतील. त्यामुळे पैसा उभा करणं त्यांना सोपं जाईल. तर AB फॅशनवर पॉझिटिव्ह परिणाम होईल.
युनो मिंडा. युनो मिंडा हे वोडा मोटरसायकल आणि स्कूटर्स इंडिया बाईक रिकॉल करणार आहे, कारण या बाईक हरियाणातील बावल प्लांटमध्ये उत्पादन केल्या होत्या आणि त्यांच्या इंजिनमधून ऑइल लिकेज होत आहे, त्यामुळे युनो मिंडा निगेटिव्ह किंवा वाईट परिणाम होईल. हिरो मोटोच्या विक्रीचे आकडे चांगले आले नाहीत. 5.6% विक्री कमी झाली, ती 4.9 लाख युनिट. डोमेस्टिक विक्री 8.7% कमी झाली, ती 4.59 लाख आणि निर्यात मात्र वाढली आहे ती 87.6%, 31,158. अशोक लेलँडची विक्री पण चांगली झाली नाही आहे, डोमेस्टिक पण नाही चांगली, पण जेवढी विक्री कमी होईल अशी अपेक्षा होती त्या मानाने विक्री चांगली झाली आहे. त्यामुळे अशोक लेलँडच्या बाबतीत शेअरवर चांगला परिणाम दिसेल. म्हणजे आपण कसं म्हणतो, मुलगा 5 विषयात नापास होईल अशी अपेक्षा होती, पण या वेळेला तो 2च विषयात नापास झालाय, म्हणजे नक्कीच सुधारणा असेल. तसं अशोक लेलँडची विक्री खूप मोठ्या प्रमाणावर कमी होईल असं वाटलं होतं, तेवढी काही कमी आकडेवारी दिसत नाहीये. कालही अशोक लेलँड चांगलाच तेजीत होता. TVS motor, TVS मोटरची इलेक्ट्रिक व्हेकलची विक्री कमी झाली आहे. टू व्हीलर आणि इतर विक्री मात्र वाढलेली आहे. NMDC, NMDCचं उत्पादन कमी झालंय, 5.6 लाख मेट्रिक टनवरनं 4.86 मेट्रिक टन एवढं झालंय. विक्री पण कमी झाली आहे, 484वरनं 396 एवढी झाली आहे. CSB, CSB च्या ठेवी वाढल्या आहेत. सोन्या तारण ठेवून ते जे कर्ज देत होते त्याचंही प्रमाण वाढलंय, एकंदर कर्जही वाढलंय, त्यामुळे CSBवर चांगला परिणाम होईल. साऊथ इंडियन बँक, साऊथ इंडियन बँकेची सुद्धा ॲडव्हान्सेस डिपॉझिट्सचे आकडे चांगले आहेत, पण CASA RATIO थोडा कमी झाला आहे, त्यामुळे मिश्र परिणाम दिसेल. लुपिनच्या मिगालस्टॅट या कॅप्सूलला USFDAकडून ॲप्रुव्हल मिळालं आहे. हे कॅप्सूल गोवा प्लांटमध्ये तयार होत आहे. $388 मिलियन एवढी विक्री या कॅप्सूलची अपेक्षित आहे, त्यामुळे लुपिनवर चांगला परिणाम दिसेल. BDLचा रेव्हेन्यू कमी झाला आहे, 2489वरनं 2350 कोटी. ऑर्डर बुक 19,468 कोटी. काल फक्त विक्स जो होता तो 5.84% कमी झाला होता आणि ही बुल्सच्या दृष्टीने चांगली खबर होती. काल 12.08 एवढा विक्स झाला होता. युफ्लेक्सच्या सबसिडियरीनी CPP film production line सुरू केली आहे आणि त्याची कपॅसिटी 18,000 मेट्रिक टन एका वर्षाला एवढी याची कपॅसिटी आहे असं सांगण्यात आलं आहे. आता काल हवामानाचा जो अंदाज दिला त्यामध्ये उष्णतेचं प्रमाण खूप असेल असं सांगितलं, त्यामुळं शीतपेय, पंखे, AC, fridge या सगळ्याला मागणी वाढेल आणि सरबत, कोल्ड ड्रिंक, आईस्क्रीम अशा कंपन्यांचे सेल्स वाढतील, तर त्यांच्यावर चांगला परिणाम होईल. त्याच्यामध्ये Voltas, Havells, Crompton, Bajaj Electricals, PG Electroplast, Blue Star, Amber, Johnson Control, Voltas, Vadilal, Varun Beverages, Hitachi आणि LG या सगळ्या कंपन्या तुम्ही 3-4 महिन्यांसाठी पाहू शकता. आता आज कुठले शेअर तेजीत राहतील तर असोसिएटेड अल्कोहोल यांना मध्य प्रदेशामध्ये 6 जिल्ह्यामध्ये लायसेन्स मिळालेला आहे, लायसेन्स रिन्युअल झालेला आहे. सिम्फनी Ashok Leyland, AB Fashion, Divi's Lab, IFB Industry, Aster DM यांनी गहाण ठेवलेले शेअर सोडवले. South Indian Bank, ICICI Pru, Mukka Proteins यांना मोठी ऑर्डर मिळाली आहे फिश मिलसाठी. वरुण ब्रिव्हरेजेस, PVR आता सुट्ट्या आहेत म्हणून, AB Capital, Bayer Crop, Adani Port, Praveg, PRAVEG म्हणजे जे तंबू तयार करतात, HAL, Max Estate, Bajaj Electricals, Glenmark Pharma, NHPC, Adani Port, BEL आणि चंबळ फर्टिलायझर. तर मंदीमध्ये ऑटो कंपन्या आज मंदीत राहतील, कारण ऑटो सेल्सचे आकडे चांगले आले नाही आहेत आणि त्याचप्रमाणे IT पण मंदीत राहील. आणि कॉपरमध्ये मात्र तेजी राहण्याची शक्यता आहे. काल हिंदुस्तान कॉपर तेजीत होता. मंदीमध्ये LTI Mindtree, Wipro, Gujarat Natural Resources, Hero Moto, Maruti, Apollo Tyre, Uno Minda, BDL, ICICI Bank आणि विप्रो हे शेअर मंदीत राहण्याची शक्यता आहे. आता 3-4 महिन्यासाठी म्हणजे जून क्वार्टरचा, एप्रिल मे जून क्वार्टरचा रिझल्ट लागेपर्यंत तुम्ही उन्हाळ्याच्या दृष्टीने उपयोगी शेअर 3-4 महिन्यासाठी मार्केट पडेल त्या दिवशी, शेअर स्वस्त मिळतील त्या दिवशी खरेदी केलेत तर तुम्हाला जून क्वार्टरचा रिझल्ट लागेल तेव्हा या कंपन्यांचे रिझल्ट चांगले लागू शकतात, तर फायदा होऊ शकतो. बघा तुम्हाला कसं जमतंय. नमस्ते.